नमस्कार, मी संजय सोनवणे आणि आपण पाहत आहात Lokjagar wahne. आज आपण असा एक विषय पाहणार आहोत की तुळजापूर या तालुका ठिकाणचे डाकघर म्हणजेच पोस्ट ऑफिस या कार्यालयातील जनतेसाठी असलेल्या सुविधा आणि त्या सुविधेच्या माध्यमातून आपण त्या कार्यालयामध्ये कोणती अकाउंट किंवा खाते उघडण्यासाठी लागणारे कागदपत्र लागतात हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच त्या कार्यालयामध्ये कसा दुटप्पीपणा चालतो, म्हणजेच विभागीय कार्यालय समजा दोन जिल्ह्याचे असेल, धाराशिव आणि लातूर, त्याचा जे प्रमुख आहेत ते प्रमुख वेगळे उत्तर देतात आणि दिल्ली येथील जे त्यांचं कार्यालय आहे त्यांचं वेगळं उत्तर येतं. या सर्व गोष्टी पाहता जनतेला लोकशाहीमध्ये दिलेले अधिकार याची कुचंबना किंवा अवमान तसेच अधिकाराचं हनन कसे होत आहे हे आपण पाहूया. आपल्याला नुसतंच सांगितलं जातं की भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र असा अधिकार दिलेला आहे आणि त्याला त्याची खाजगी जीवनशैली जगण्याचा अधिकार आहे. परंतु या सरकारच्या माध्यमातून पोस्ट खात्याअंतर्गत चाललेली जी काही आधार कार्ड निर्मित जी काही खाती आहेत त्या खात्यामुळे जनतेचं शोषण किंवा खाजगी जीवन हे जसं सार्वजनिक रूपामध्ये देण्यात आलेलं आहे आणि त्याची खाजगी जीवनशैली ही जरादेखील शिल्लक राहिलेली नसून त्याचा आधार कार्ड लिंक करून त्या सर्व हा फ्रॉड सुरू आहे आणि त्याची अनेक उदाहरणे आपल्याला पाहत पाहता येतील. परंतु आत्ता आपण या पोस्ट खात्याच्या अंतर्गत आधार कार्ड काढण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाचा निकाल असताना देखील त्याचं अवमान करून पोस्ट खाते हे कसे जनतेला चुना लावत आहे या बाबतीमध्ये आपण जाणून घेणार आहोतच. परंतु या सर्व कायदे आणि नियम धाब्यावर बसवून पोस्ट डिपार्टमेंट हे जनतेला एक ठिकाणी नियंत्रित करण्यासाठी आधार कार्ड बेकायदेशीररित्या कसे वापरले जात आहे, तसेच त्यांच्या जे सॉफ्टवेअरमध्ये आधार कार्डविना दुसरी कोणतीही ऑप्शन उपलब्ध नाही हे देखील जनतेला संविधानाने दिलेल्या अधिकाराचे हनन आहे. तरी आपण जाणून घेऊयात पोस्ट खात्यामार्फत त्यांच्या कार्यालयात जाऊन. चला तर मग पाहूयात.
नमस्कार, आपण आता आलेलो आहोत तुळजापूर पोस्ट ऑफिसमध्ये आणि आपण माहिती जाणून घेणार आहोत त्या ऑफिसमध्ये जाऊन की विविध जे पोस्ट खात्यामध्ये जे
अकाउंट उघडले जातात त्या संदर्भातील माहिती आपण पोस्ट ऑफिसमधील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याकडे विचारून घेऊयात. तरी आता आपण ऑफिसमध्ये जाऊन त्यांना माहिती विचारून घेऊयात की आपण नेमकं कशा पद्धतीने खाते उघडतात ते. आपण आता पोस्ट ऑफिसमध्ये या ठिकाणी पोस्ट कार्यालय सुरू आहे. हे आपण आता पाहत आहोत तुळजापूर येथील पोस्ट ऑफिस. या ठिकाणी आपण आता विविध खाती जे आहेत ते कसे उघडले जातात ते पाहणार आहोत. तसेच या ठिकाणी I P P B bank खातं हे पण कसं ओपन केलं जात आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर यासाठी आपण आता जाणून घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर बघूयात ते काय म्हणतात. आपण I P P bank हे खातं कसं ओपन होत आहे या ठिकाणी. आपलं नाव काय? इथं कुठलं काउंटर चालू आहे? आधार आधार म्हणजे अपडेट म्हणजे बँक खातं काढताय की अपडेट करताय?
नाही नाही आधार कार्ड.
बाकी बँक खात्याचं नाही आहे. I P B बँकेचं कुठं आहे? ठीक आहे ठीक आहे. नाही पण या ठिकाणी हे ज्या I B P बँकेचं जे खातं काढलं जात आहे तर त्या ठिकाणी आधार कार्डची आवश्यकता आहे का? कंपल्सरी आहे. असं काही आपल्याकडे शासन निर्णय आहे का? सरकारनं काही तुमच्याकडे दिलंय का असं की बाबा हे अकाउंट जे काढायचे आहे ते आधार कार्ड शिवाय काढता येणार नाही?
आधार कार्ड
तर इथं काय तुम्ही मला दाखवाल का त्याच्यात का ऑप्शन आहे का म्हणून?
काय
ते तुम्ही कशात काढताय ते दाखवा.
इथं आपलं नवीन अकाउंट ओपन होतं. आता तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस शून्य अठ्ठ्याण्णव नऊशे चाळीस.
चौऱ्याण्णव एक ओ टी पी येईल.
मला पाठवू नका, माझं बंद आहे.
तुम्ही सांगा.
Nine two seven one
Nine two seven two three one
seven one two three one sorry nine zero nine zero two eight nine zero two eight two three one five zero two three one five zero nine zero two eight two three one two three one five zero.
बस एक पाच सोबत आहे, सोबत आहेत का? Nine zero two हां
याच्यामध्ये काय काय भरावं लागतं?
नाही, तुम्हाला दाखवतो ऑप्शन मी सगळे.
नऊशे एकोणसत्तर.
आता आपण हे आता कसं उघडताय हे दाखवते आपल्याला डेमो करून.
ठीक आहे सर. इथं आधार नंबर किंवा आधार व्हर्च्युअल I D हे दोनच ऑप्शन, म्हणजे इथं दुसरा ऑप्शन नाही आपण
हम्म. त्याच्यामध्ये दुसरा ऑप्शन नाही आहे,
ऑप्शन तुम्ही बघू शकता.
आणि डेस्कटॉपला
डेस्कटॉपला नाही, ह्याचं काम आहे मायक्रो एटीएम म्हणून ऍप्लिकेशन आहे, ह्याच्यामध्ये सगळं काम आहे.
फक्त हे मोबाईलवरतीच ऑपरेट केलं जातं आणि आधार कार्ड शिवाय इतर कुठलंही ओळखपत्र कशाची
हा, मोबाईलमध्ये पूर्ण ऑपरेट. नाही, आधार कार्ड शिवाय अकाउंट ओपनच होत नाही.
ओपन होत नाहीये. मग हे असं एका दृष्टीने असं तुम्हाला वाटत नाहीये का की भारतीय नागरिकांना वेठी करून त्याच्या मागे काहीतरी षडयंत्र केलं जात आहे? आणि संविधानामध्ये सेक्शन एकवीस चौदा अनुसार स्वातंत्र्य दिलं असताना प्रत्येक वेळा आधार कार्ड हेच का वापरलं जात आहे?
म्हणजे आता
आणि तुमच्या डिपार्टमेंट थ्रू माझ्याकडे पत्र आले, त्याच्यामध्ये सांगितलं जाते की काढलं जाते, मग याच्यामध्ये दिलं नाही तुमची वैयक्तिक चूक नाहीये, त्यांनी तुम्हाला कोणी जे बनवून दिलेलं आहे ते काही सॉफ्टवेअर म्हणतात किंवा त्याला काही वेगळं नाव असेल ते तुमचं डिपार्टमेंट दिलेलं नाहीये.
नाही नाही हा बरोबर
म्हणजे एकतर्फी लोकांना वेठी धरलं जात आहे, बरोबर?
बरोबर.
तर तुमचं वैयक्तिक काही नाही, पण तुम्ही ऑपरेट करताना हे ऍप्लिकेशन जे आहे ते ऑप्शन दिलेलं नाहीये.
आपलं काय नाही, पण ऍप्लिकेशन मध्ये जे ऑप्शन आहेत त्या त्यानुसार आम्ही अकाउंट ओपन करतो.
म्हणजे सरकार हे जनतेला पुन्हा फसवणूक करत आहे. तर बाकीचे जे खाते आहे ते कुठं उघडले जातात, कुणाला विचारलं पाहिजे?
ते पलीकडे जातो.
आम्ही वेळोवेळी आपल्या कार्यालयाकडं जी खाती आहेत वेगवेगळी पोस्टाची ती काढण्यासंदर्भात तुमच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं होतं. जानेवारी महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु लेखी उत्तर तर काही आत्ता आलेलं आहे चार दिवसामध्ये. एक जे सहा महिन्याचा सात महिन्याचा जो कालखंड गेलाय त्यावेळेस आम्ही तुमच्या इथं कुठलंही खातं उघडायचं असेल तर आधार कार्ड बंधनकारक आहे का? तर आपल्या इथं सगळ्यांनी सांगितलंय की आधार कार्ड बंधनकारक आहे, कोणतंही खातं काढ, I B P B सोडून दुसरं खातं काढण्यासाठी सुद्धा. पण त्याच्यात काही जण नाही तर तुमचे सहकारी त्यांना विचारलं, त्यांनी दाखल तर ऑप्शन नव्हतं त्याच्यामध्ये. तर मग विना आधार कार्ड काढता येत नाही का खातं आपल्या याच्यामध्ये?
बिना आधार कार्ड जर तुम्हाला खातं काढायचं असेल तर ते खातं मेन ब्रँचला पॉईंट दिलेले आहे.
हम्म
आमच्या इथं I P P बीचा एक्सेस पॉईंट आहे. तुम्हाला जर बिना आधारचं खातं काढायचं असेल तर धाराशिवला मेन ब्रँचला जाऊन काढावं लागेल. निघतं बिना बिना आधार.
नाही नाही धाराशिवला जाऊन काढणं होईल, परंतु आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो आणि I B P बँकेचं जे खातं आहे ते प्रत्येकाने धाराशिवला जायचं का? जर धाराशिवला जर अख्खा जिल्हा गेला तर मग तिथं किती गर्दी पडेल. आणि हे आता डिजिटल इंडिया जर असेल तर मग तिथलं ग्रामीण पातळीपर्यंत का नाही आहे?
आम्हाला जे आमचं सॉफ्टवेअर दिले सॉफ्टवेअर मध्ये प्रोव्हिजनच नाही. आमच्याकडे जो एक्सेस पॉईंट आहे,
म्हणजे तुमचे जे काही सॉफ्टवेअर आहेत त्याच्यामध्ये तुमचं प्रोव्हिजन दिलेलं नाहीये त्यांनी.
आम्हाला जो बिना आधारचं खातं काढता येते, पण ते तुम्हाला धाराशिवला मेन ब्रँचला काढावं,
हम्म ते फक्त I B P ह्याचं झालं फक्त, बाकीच्या इतर जे खाते आहेत ती
मेन ब्रँचला काढावं. बाकीच्या ह्याला आम्हाला आधार कार्ड ते सॉफ्टवेअर मध्ये तशी प्रोव्हिजन आहे की आधार कार्ड टाकल्याशिवाय पुढे जाऊ देत नाही. बाकी तुम्हाला ऑफलाईन केवायसी अकाउंट बिना आधार कार्डचं काढता येते.
म्हणजे तुमची इतर जे खाते असेल तुमचं जे काय खात्याचे नाव काय काय असतं तिथल्या?
इथं लिस्ट लावली सर.
ते आता थोडं ते नंतर घेऊ, आम्ही तुमच्याशी बोलतोय ऑन रेकॉर्ड.
नाही नाही, कसं आहे की मुळात हे असं करणंच हे खूप चुकीचं आहे, पण तरी पण आम्ही हे सगळं तुम्हाला कुठलं खातं काढायचं सांगा.
म्हणजे डी आर डी कार्ड काय नाही नाही एका दुसरं नाव सांगा ना. म्हणजे समजा सेव्हिंग खातं असतं किंवा असं काही वेगळं आणखी काय आरडीचं खातं असतं.
भरपूर खाते ते
या खाते सगळे जे खाते तुमच्यात जे आहेत एक दहा वीस काय असतील, हे काढण्यासाठी आधार कार्ड कंपल्सरी आहेच.
जे सॉफ्टवेअर आहे ना सर, बिना आधारचंही खातं निघतंय, फक्त ते तुम्हाला धाराशिवला मेन ब्रँचला काढावं.
नाही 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 ते तो विषय वेगळा झाला, पण इतर खात्यांचं बोलतोय.
हा, इतर खात्यांना सॉफ्टवेअर मध्ये अशी प्रोव्हिजन आहे की त्याच्यात आधार नंबर टाकल्याशिवाय पुढे जात नाही.
म्हणजे जे तुमचं जे काही सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये असं प्रोव्हिजन केलेलं आहे की की तिथं आधार कार्ड टाकल्याशिवाय खातं ओपनच होत नाही आहे. बरं, हे सॉफ्टवेअर कोण देतं आपल्या कार्यालयाला? त्याचं काही आहे का काही असं म्हणजे आम्हाला तसं एखादा त्याचा स्क्रीन बघ घेता येईल का किंवा त्यात ऑप्शनच नाही आहे?
तुम्हाला मागे दाखवली होती ना सर, तुम्हाला मध्ये बोल
नाही नाही आता आता लेटेस्ट मध्ये आम्ही थोडंसं पाठपुरावा केला तर आम्हाला थोडं बघायचं आहे ते.
नाही, तुम्ही ज्यावेळेस मागच्या वेळेस आला होता तेव्हा आम्ही तुम्हाला
त्यावेळेस पण नव्हतं, तुम्ही असं सांगितलं होतं, परंतु आता मला जे बघायचं आहे तर त्याचं मी काय करतोय की मी तुमच्या लातूर विभागाशी, दिल्लीला, मुंबईला याचा सगळा पाठपुरावा करतो, पण ग्राउंड लेवलवरून मला माहित पाहिजे ना किंवा इथं उपलब्धच नसेल तर मी वरी तक्रार करण्याला काय अर्थ आहे?
आता
जे त्यांना बोलता येईल किंवा इथं आमच्या तालुका लेवलपर्यंत नाहीच आहे तर तुम्ही ते उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आणि देत नसाल तर ते एकतर्फी होते आणि लोकशाहीचा तो गळा दाबल्यासारखा आहे. जनतेला वेठीस का, कारण जनतेला काही देणे घेणं नाही, येतात अंगठा लावतात, आधार कार्डवर पैसे मिळते म्हणले की झाला विषय. त्यांना ते आधार कार्ड एक जिंदगीचा एक आत्मा असल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं लोकांना लोकांसाठी चाललेलं जे सरकार आहे त्या सरकारने नेमकं जनतेसाठी काय काळजी घेतली आहे हा विषय आहे फक्त.
बिना आधारचे खातं काढता येते, फक्त एवढंच आहे की ते तुम्हाला मेन ब्रँचला काढावं लागेल. तिथं जर काढायचं
नाही, ते आमचा तो विषय मागाशी संपलाय तो ब्रँच. आमचा विषय आहे तो आता हे तुमच्या अकाउंट जे चाल त्याला आधार कार्ड जे आहे त्याचं लागतंच असं म्हणणं आहे तुमचं.
मग बाकीचं जे आहे ते इथं सगळं होईल, बाकीचं जे आहे ते इथं होईल, पण तुम्हाला
परंतु आता मला जे तुमचे जे काही लातूरचे जे काही मेन अधिकारी आहेत त्यांनी मला असं पत्र दिलंय की बाकीचं I B P सोडून इतर कार्ड काढण्या खाते काढण्यासाठी आधार कार्ड लागत नाही. आता तुम्ही म्हणताय की तिथं त्या सॉफ्टवेअरमध्ये तसे ऑप्शनच नाही आहे, तर हे सॉफ्टवेअर तुम्हाला कोण देत आहे? डिपार्टमेंट देत आहे का एखादी प्रायव्हेट कंपनी देते?
काही कल्पना नाही सर, मला काही कल्पना नाही.
हा, म्हणजे हे इथं कंपनी देते का असं हे देतं म्हणजे ऑफिस देत आहे?
कुठल्याही कंपनीचं नाही आहे, डिपार्टमेंटच आहे, कुठल्याही कंपनी नाही.
म्हणजे आपल्या ऑफिस ऑफिस मार्फत दिलं जातं. आणि म्हणजे हे आता तुमच्या ऑफिसमध्ये देण्यासाठी त्याच्यावरचे म्हणजे अथॉरिटी कोण आहे? जिल्हा लातूर वगैरे असं काही?
एसपीओच आहे
म्हणजे जिल्ह्याचे का लातूरचे आहे?
लातूर, दोन जिल्हे एकत्रच आहेत.
लातूर दोन जिल्ह्याचे एकत्र जे ऑफिस त्यांना तो अधिकार आहे, म्हणजे त्यांच्याकडूनच हे सगळं मिळलं जात आहे. तर याच्यावरून आपल्याला असं लक्षात येते की खालच्या लेवलवरती जे कार्यालय चालतात यांना कुठलीही या विषयात माहिती नाहीये.
दिलेली फक्त जी माहिती आहे ती वरून लातूर विभागातूनच येते आणि तिथून त्याच्यामध्ये ऑप्शन दिलेलं नाहीये. तर आम्हाला थोडी आमची विनंती आहे, आम्हाला थोडं ते एखादं खात्यात कसं ओपन करतात ऑप्शन आहे का पाहायचं आहे.
सध्या सिस्टीम माझी एक तास झालं बंद आहे. तुम्ही येऊन पण बघू शकता किती वेळ चालत आहे ट्राय.
आता हे आता ऑनलाईन जर करून जर सिस्टमचे प्रॉब्लेम असेल तर लोकांची कामं कशी होणार? तर ठीक आहे, म्हणजे तुमचं म्हणणं आहे थोडक्यात की आधार कार्ड शिवाय इथं पण खातं निघत नाहीये, बरोबर? जेणेकरून की इथं सॉफ्टवेअरला तशी व्यवस्था केलेली नाही, बरोबर आहे ना?
तुम्हाला खातं कोणतं काढायचं?
समजा मला सेव्हिंगचं खातं काढायचं आहे,
तुम्हाला बिना आधारचं खातं काढायचं का आधार
आधार बिधार काय नाही, मला खातं काढायचं,
सेव्हिंगचं खातं.
ते आधार वगैरे ते ऑप्शन काय आहे किंवा आधार हे काय आहे, आधारच का मागितलं जाते हा विषय आहे ना. तर ठीक आहे, तुमचा सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही इथं जे आलो होतो तुमच्याकडे म्हणजे खात्री करून घेण्यासाठी, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न नसून हा जो सगळा विषय आहे तो ते काही तुमचं दोन जिल्ह्याचं मिळून एक जे ऑफिस आहे लातूरमध्ये, त्या ऑफिसनं जे तुम्हाला सॉफ्टवेअर दिलेलं आहे ते सॉफ्टवेअर मध्येच तशी व्यवस्था दिलेली दिसून येत नाही, असंच म्हणणं आहे तुमचं, बरोबर आहे का? मी काय चुकीचं म्हणालोय? तर ठीक आहे, आपण ह्या विषयी आपण मुंबईला त्यांचं जे काही मेन ऑफिस आहे त्यांच्याशी आपण संपर्क करूयात. धन्यवाद.